आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
आश्वी बुद्रुक येथील अतिरिक्त अप्पर तहसीलदाराचा जो हे चालू आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया किंवा यामागे शासनाचा काय उद्देश आहे?
महायुती सरकारने 3 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या तालुक्यांना अपर तहसील कार्यालय निर्मिती करण्याचा संकल्प केला. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 3 आणि उत्तर महाराष्ट्र नाशिक डिव्हिजन विभागीय कार्यालयामध्ये 14 असं एकंदरीत ती रचना आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता किती संख्या ती माहिती मी काढतोय. हे प्रस्ताव मागवलेले आहेत. शासनाने घाईगडबडीत प्रस्ताव तयार करून त्या ठिकाणी पाठवले. ते फक्त प्रस्ताव विचाराधीन आहेत, कुठलंही अंतिम अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही. अपर तहसील कार्यालय हे लोकांच्या सोयीचं असतं. यामध्ये संगमनेर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेमध्ये जर त्या बाबतीत संदिग्धता असेल आणि जर एखाद्याला वाटत असेल की माझ्या गावाचा समावेश त्या तहसीलमध्ये होऊ नये, तर ते नाही होणार. जनतेच्या मनाविरोधात जाऊन कुठलीही प्रक्रिया केली जाऊ शकत नाही. माननीय माजी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी नगरमध्ये देखील अप्पर तहसील कार्यालयाचं निर्माण केलं. सिन्नरमध्ये अप्पर तहसील कार्यालयाचं निर्माण झालेलं आहे. अप्पर तहसील कार्यालय निर्माण होणं ही शासकीय प्रक्रिया आहे, यामध्ये कुठलंही राजकारण नाही. पण दुर्दैवाने मुद्दे संपल्यामुळं फक्त लोकांची खोटी सहानुभूती मिळवण्यासाठी त्या ठिकाणी असलेले तत्कालीन माजी आमदार या प्रकारचं भासवण्याचा प्रयत्न करतात. पण जनता सुज्ञ आहे. जनतेने दिलेला कौल हा सर्वोपरी असतो आणि म्हणून जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कारवाई केली जाणार नाही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.